डाळिंब पिकासाठी प्रशासन नेहमीच पाठबळ देईल, अशी ग्वाही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शेतकऱ्यांना दिली आहे.
डाळिंब पीक हे सोलापूर जिल्ह्यासाठी अत्यंत योग्य पीक असून याला खूप मोठं भवितव्य. शासन आणि प्रशासन या पिकाचं सोलापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात लागवड व्हावी यासाठी प्रयत्न करत आहे. शासन आणि प्रशासन या पीक लागवडीसाठी शेतकऱ्यांना 100% पाठबळ देणार आहे. तरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी डाळिंब पीक लागवडीसाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. सांगोला तालुक्यातील गौडवाडी इथं कृषी विभाग आणि गौडवाडी डाळिंब उत्पादक शेतकरी संघ यांच्या वतीनं शाश्वत निर्यातक्षम डाळिंब उत्पादन कार्यशाळा आणि डाळिंब प्रक्षेत्र भेट कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून जिल्हाधिकारी आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्राचे संचालक राजीव मराठे, जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, डाळिंब महासंघाचे अध्यक्ष प्रभाकर चांदणे, NRCPचे शास्त्रज्ञ doctor Sangram Dhumal, doctor Somnath Pokhare, doctor Prashant Kumbhar यांच्यासह डाळिंब उत्पादक शेतकरी संघाचे पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.